करता देवेंद्रजीच्या रूपाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ही प्रत्येक कार्यकर्त्याची मनातली इच्छा होती. आणि मला अतिशय आनंद आहे की आज महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. आज आपण हा सत्कार केवळ ते मुख्यमंत्री झाले म्हणून नाही करत आहे. सत्काराच्या मागे भविष्य काळातल्या अपेक्षा देखील दडलेल्या असतात. आज देवेंद्रजींचं कर्तृत्व, नेतृत्व, व्यक्तित्व आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. नागपूर शहराचे ते दोन वेळा महापौर होते, नगरसेवक होते, पश्चिम नागपूरचे आमदार होते, उपमुख्यमंत्री होते, पक्षाचे अध्यक्ष होते, विरोधी पक्षाचे नेते होते आणि आता मुख्यमंत्री. हा सगळा प्रवास त्यांनी केलेला आहे. मला अनेक वेळा लोक विचारतात की तुम्ही परिवार परिवारवाद म्हणाले, मग तुमच्याही पार्टीत परिवारवाद आहे. मी म्हणलं नाही, देवेंद्र फडणवीसांना आमदार बनवा किंवा नगरसेवक बनवा हे त्यांच्या आई वडिलांची मागणी नव्हती. देवेंद्रजींना नगरसेवक करणं हे आता निर्णय पार्टीने घेतला आणि मग मी त्यांच्याकडे जाऊन वडिलांची परवानगी मागितली आणि मग त्यांनी इच्छा नसतानाही आम्ही त्यांना राजकारणात येण्याकरता आग्रह केला. याला परिवारवाद म्हणत नाही. पण ज्या मुलाबाळांकरता आपले आई वडील आग्रह करतात त्यांना कधी तिकीट देऊ नये असा माझा नेहमी आग्रह राहिला. पण त्यांच्या मुलांना जनतेने आग्रह केला आणि कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर जरूर तिकीट दिलं पाहिजे. म्हणून या मंचावर बसलेले अनेक आहेत, त्यांचे आई वडील मोठे आमदार खासदार होते. कारण भारतीय जनता पार्टी ही पिता पुत्रांची, आई वडिलांची, कोणाची प्रायव्हेट पब्लिक लिमिटेड पार्टी नाही. ही पार्टी जर कोणी असेल, या पार्टीचा कोणी मालक असेल, या पार्टीचे कोणी विश्वस्त असतील, तर माझ्या समोर बसलेले पार्टीचे कार्यकर्ता हेच पार्टीचे मालक आहेत. आणि म्हणून या पक्षाच्या परंपरेतून एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना याचा आनंद झालेला आहे. आणि मला विश्वास आहे की देवेंद्रजींचं कर्तृत्व महाराष्ट्राचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, गजानन महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, प्रत्येक महाराष्ट्राच्या संतांनी या महाराष्ट्राला एक संस्कृती दिलेली आहे. आणि म्हणून जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या वरती उठून या महाराष्ट्राचा विकास करण्याचं आव्हान हे देवेंद्रजींनी स्वीकारलेलं आहे. अनेक वेळा अनेक दबाव येतात.
राजकारणामध्ये कधी विकास होतो, कधी दिवस चांगले असतात, कधी वाईट असतात. देवेंद्रजींचं आणि बावनकुळेंचं भाषण अतिशय भावनाप्रधान होतं, त्यांना सगळं आठवलं. आठवणं संवेदनशील मनाचं लक्षण आहे. आणि म्हणून विशेषतः संघर्षाच्या काळामध्ये भूतकाळात जे जे संघर्ष करावा लागतो ते कधी आपण आयुष्यात विसरू शकत नाही, तो नेहमी आपण लक्षात ठेवतो. पण हिंदी सिनेमातलं एक चांगलं गाणं आहे, कारण आता जबाबदारी मोठी आहे. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, अब नए दौर से लिखेंगे हम नई कहानी, हम हिंदुस्तानी. त्यामुळे आता जुना इतिहास लक्षात तर ठेवलाच पाहिजे, कारण भूतकाळाला इतिहासाचं वर्तमान काळात विचार करून भविष्य काळाची प्रेरणा मिळत असते, त्यामुळे इतिहास लक्षात ठेवलाच पाहिजे. पण आता इतिहास घडवायचा इतिहास आहे, भविष्याचा इतिहास घडवायचा. या महाराष्ट्रातला शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी याचं जीवन सुसह्य कसं होईल? हा फुले, आंबेडकर, शाहू महाराजांचा महाराष्ट्र हा जातीयवादापासून, सांप्रदायिकतेपासून मुक्त कसा होईल? तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल? शेतकऱ्याचं जीवन कसं सुसह्य होईल याचा विचार करण्याचं आव्हान आता आपल्या सरकारसमोर आणि देवेंद्रजी समोर आहे. फार वेळ नाही आहे, कारण त्यांनाही मलाही पुण्याला जायचं आहे. पण आपण जसं आपल्या इकडल्या विकासाच्या बद्दल चर्चा करतो, तशी जगामध्ये युनोमध्ये चर्चा झाली आणि त्या ठिकाणी भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी एक अतिशय सुंदर विषय मांडला, तो म्हणजे डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स, सुखांक. प्रत्येकाचा सुखांक वेगळा.